नमस्कार मित्रांनो, Kulswamini Media या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो आहे. पुस्तक अभिवाचन या सत्रामध्ये आज एक लेख सादर करतोय. लेखाचं शीर्षक आहे बायकांना राग का येतो. लेखक आहेत दीपक वानखेडे. अगबाई अरेच्या या मराठी सिनेमात चपराशाच्या तोंडी एक संवाद होता, बाई आली तेव्हा बरी होती, एक फोन आला नि बाई बिघडली. तो संवाद ऐकताना खूप हसू येतं, पण त्या संवादामागचं गांभीर्य जेव्हा लक्षात येतं तेव्हा मात्र वाईट वाटतं. ऑफिसची बॉस असणाऱ्या त्या कर्तव्यदक्ष स्त्रीला जेव्हा तिच्या रिकामटेकड्या नवऱ्याचा फोन येतो तेव्हा तिचं डोकं बिघडतं आणि तिची चिडचिड वाढते. बारकाईनं पाहिलं तर असं लक्षात येतं की बायकांच्या चिडचिडीला बऱ्याच प्रमाणात पुरुष हा जबाबदार असतो. म्हणजे तो फक्त नवराच असतो असं नाही, तर तो ऑफिसमध्ये काम करणारा सहकारी, शेजारी किंवा कुणीही राहू शकतो. पुरुषांकडून होणाऱ्या बारीक सारीक वर्तनात बायकांना खूप त्रास होतो आणि त्यांची चिडचिड वाढते. पण माणसांच्या ही बाब लक्षात येत नाही. बायकांना अक्कल नसते असा ठपका मारून ते नेहमी मोकळे होतात. एकदा एका ऑफिसमध्ये चिवडा पार्टी होती. नवऱ्याला वाटलं आज बायकोला खुश करावं. त्यानं तिला फोन केला, अगं आज रात्रीला तू स्वयंपाक करू नको, आज ऑफिसमध्ये चिवडा पार्टी आहे, मी भरपूर चिवडा खाऊन येणार आहे, तू स्वयंपाक करू नको. ऑफिसमधून तो जेव्हा घरी आला त्याच्या बायकोनं जेवणाचं ताट त्याच्यापुढे आणलं. त्याला राग आला, म्हणाला, मी तुझी काळजी करतो, वाटलं आज तुला आराम द्यावा, तुला सांगितलं स्वयंपाक करू नको, पण तू केलाच स्वयंपाक, मी जेवणार नाही. बायको म्हणाली, इतका सारा तो तिखट चिवडा खायची काय गरज होती, पोट खराब झालं की ॲसिडिटी वाढते, चिवडा खाल्ल्याने पोट नाही भरत, जेवून घ्या, अर्ध्या रात्री भूक लागेलच. तो मात्र नाही म्हणाला. अर्ध्या रात्री त्याला जेव्हा जाग आली त्याला जाणवलं की आपल्याला भूक लागली आहे. तो गुपचूप किचनमध्ये गेला आणि जेवू लागला. तितक्यात त्याची बायको आली आणि म्हणाली, मी ताट आणलं होतं तेव्हा जेवायला काय झालं होतं? तो म्हणाला, मला आताही भूक नाही, पण केलेलं अन्न वाया जाईल त्याची मला काळजी आहे. खरं तर त्याला भूक लागली होती. हे बाब तो मान्य करायला तयार नव्हता. त्यामुळे त्याच्या बायकोला त्याचा खूप राग आला. काही मोजक्या जन्मापासून चिडचिड्या असणाऱ्या बायका सोडल्या तर बाकी सर्व जवळपास या चिडचिड्या नसतात, पण पुरुष त्यांना चिडचिड करायला भाग पाडतो असे चित्र बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते. एका माणसाच्या नात्यातल्या दूरच्या भावाच्या मुलीचं लग्न होतं. त्या लग्नाला जायला आणि नवरी मुलीला प्रेझेंट घ्यायला त्याच्याजवळ पैसा नव्हता. मग तो बायकोला म्हणाला, आपण या लग्नाला गेलं पाहिजे आणि आता पैसे नाही तर माझी जी सत्तर हजाराची एफ डी आहे ती मी मोडणार आहे. त्याची बायको म्हणाली, असं करू नका, आपल्याजवळ पैसा तसंही कमी आहे, इतक्या दिवसांची ती ठेव आहे, त्यावर महिन्याकाठी थोडंफार व्याज येतं, लग्नाला जाणं आवश्यक नाही. कशाला तोडता ती एफ डी? तो पैसा खर्च होईल आणि गरजेच्या वेळी कोणी पैसा देणार नाही. तो म्हणाला, माझ्या नातेवाईकाचं लग्न आहे, तर तुझी जळजळ होते आहे. तुझ्या नात्यातलं लग्न राहिलं असतं तर एफ डी तोडली असती तर तुला आनंद झाला असता. मला एफ डी तोडायची आहे आणि तुलाही सोबत यायचं आहे, लक्षात ठेव, माझ्यामध्ये बोलू नकोस. बायको सभ्य स्वभावाची होती, ती चूप राहिली. त्यानं एफ डी तोडली आणि कपडे महागडं प्रेझेंट घेतलं. ते नवरा बायको जेव्हा लग्नाला निघणार इतक्यात बाजारात काहीतरी आणावयाचे राहिले म्हणून बाईकवर बाजारात गेले आणि एका कारने त्यांची गाडी मागून ठोकली. ते दोघेही दूर जाऊन पडले. अपघात मोठा नव्हता. त्याच्या पायाला आतून मार लागला. त्याच्या बायकोला सुदैवानं काही लागलं नव्हतं. तो तरी तिला घेऊन ताबडतोब लग्नाला निघाला. लग्न लग्नासारखं पार पडलं आणि ते परतले. दोन वर्षे निघून गेले, पण त्याच्या त्या दूरच्या भावाने कधी त्याला एका रुपयाचा कॉल करून विचारलं नाही की तुझा दुखावलेला पाय कसा आहे. मग तो माणूस बायकोला बऱ्याच वेळा म्हणाला, मी तुझं ऐकलं असतं तर बरं झालं असतं, माझी एफ डी पण गेली नसती आणि पायाला दुखणं पण झालं नसतं. त्या दिवशी मी एस टीतून नागपूरला येत होतो. बस कंडक्टर महिला होती. बसमध्ये गर्दी होती आणि इतक्या गर्दीतून ती बिचारी तिकीट काढत पुढे पुढे चालली होती. ती कंडक्टर माझ्या सीटजवळ आली आणि पुढच्या सीटवर एक म्हातारा बसून होता. त्यानं तिला पैसे दिले आणि म्हणाला, अर्धी तिकीट दे बाई कोंडाडीची. ती कंडक्टर म्हणाली, तुम्ही कार्ड दाखवा. तो बाबाजी म्हणाला, मी दिसतो ना बाई साठच्या वर, कायले पाहिजे कार्ड? आता नियमानुसार तिला कार्ड पाहणं गरजेचं होतं. मग तिला राग आला आणि म्हणाली, बाबाजी मी पण चेहऱ्यावरून सोळाची दिसून राहिली, तर मी सोळाची आहे का? कार्ड दाखवा, नाहीतर पूर्ण तिकीट घ्या. तिचं बोलणं हे बाकीच्यांना उद्धटपणाचं वाटलं, पण तिला राग येणं स्वाभाविक होतं. ज्या कठीण परिस्थितीत ती महिला नोकरी करीत होती, तिला सहकार्य करणं सर्वच प्रवाशांचं कर्तव्य आहे, हे त्या म्हाताऱ्याला मेल्यावर समजेल काय कोणास ठाऊक. एका कार्यालयात एक महिला अधिकारी होती आणि ती तिच्या हाताखालच्या चार कर्मचाऱ्यांवर खूप चिडचिड करायची, कारण ते सर्व पुरुष कर्मचारी कमजोर होते. एकदा एक महत्त्वाची फाईल एका जणाने पूर्ण केली नाही. आठ दिवसांपासून तो आज करतो उद्या करतो म्हणत होता. आठवड्यानंतर शेवटी ती अधिकारी एक दिवस त्याच्यावर खूप चिडली. म्हणाली, आज कोणत्याही परिस्थितीत ती फाईल पाच वाजेपर्यंत मला हवी आहे, नाहीतर उद्या ऑफिसला येऊ नका. तो कर्मचारी म्हणाला, मॅडम आज अर्धी झाली तर चालेल का? उद्या पूर्ण करतो. आज मला हाफ डे सुट्टी हवी आहे. कशाला हवी आहे हाफ डे सुट्टी? तिनं विचारलं. तेव्हा तो म्हणाला, मुलींना आज आईस्क्रीम खायला न्यायचं आहे, उद्यापासून त्यांची शाळा सुरू होत आहे, मग वेळ मिळणार नाही त्यांना. ती ऑफिसर ओरडली, इथं महत्त्वाचं काम सोडून तुम्हाला सुट्टी हवी आहे, नाही मिळणार सुट्टी, जा फाईल पूर्ण करा. तो जागेवर येऊन बसला. दोन वाजता ती ऑफिसर त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, तुम्हाला हाफ डे सुट्टी हवी आहे ना? जा निघा, मुली वाट पाहत असतील, फाईल माझ्याकडे आणून ठेवा, बाकी मी पूर्ण करते. तो बेश्रम माणूस आनंदानं निघून गेला, पण त्या ऑफिसरचं चांगलेपण त्याच्या लक्षात आलं नाही.
आज सर्व क्षेत्रात महिला या पुरुषांच्या बरोबरीने कार्य करीत आहेत. त्यांना सहकार्य करणं पुरुषांचं कर्तव्य आहे, हे समजून घेतलं पाहिजे.